नवापूर शहरात महाशिवरात्री उत्साहात साजरी. श्री नागेश्वर महादेव मंदिरातर्फे शंकर पार्वती भव्य विवाह सोहळा व भव्य मिरवणूक. दिनांक 26 रोजी बुधवारी महाशिवरात्रीनिमित्त नवापूर शहरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सरदार चौक येथील श्री नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सकाळी पहाटे 5 वाजेपासून महाअभिषेक तसेच सत्यनारायण पूजन, ध्वजारोहण, अभिषेक, महाआरती व दुपारी मध्यान्ह आरती, त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक 5 वाजता श्री महादेव पार्वती माता झाकी बनवून संपूर्ण नवापूर नगरीत ही झाकी काढण्यात आली होती. त्याचप्रमाणे मिरवणूक पूर्ण झाल्यानंतर विवाह सोहळा अति जल्लोषात व फटाक्यांच्या आतिषबाजी करत पार पाडण्यात आला. त्यानंतर ठीक 7:30 वाजता महाआरती करण्यात आली. श्री नागेश्वर महादेव यांना अत्यंत सुंदर असा शृंगार करण्यात आला होता. त्यानंतर प्रसाद वाटप, साबुदाण्याची खिचडी व रात्री भजन संध्या आणि ठीक 12 वाजून 5 मिनिटांनी महाआरती करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी मंदिर समितीचे हिमांशू पाटील, हरीश पाटील, अमोल पाटील, कृष्णा रेड्डी, संजय चौधरी, राहुल पाटील, विनीत पाटील, संजय पाटील, गोविंद पाटील, जयेश पाटील, कुमारी पिऊ राणा, पूजा लाड, मीनल पाटील, जोशना पाटील, सोनारताई व इतर सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.